नावाप्रमाणेच कार्यातील विशालता. कुंभेफळ ते अकोले कर्तृत्वाचा प्रेरणादायी प्रवास. विशाल किसन कोटकर. आईवडिलांनी ठेवलेलं नाव फक्त उच्चारायचं नव्हतं, तर घडवायचं होतं. समुद्रासारखा शांत, खोल आणि माणुसकीने भरलेल्या व्यक्तिमत्वाचा दरवळ आज अकोले परिसर अनुभवतो आहे. सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात कायम पुढे असलेले जिल्हा परिषदेचे गटनेते माननीय जालिंदरभाऊ वाकचौरे यांचे निष्ठावान सहकारी म्हणूनही विशाल भाऊंचं कार्य नेहमीच उठून दिसतं. साई दर्शन डोअर्स या नावाजलेल्या व्यवसायाच्या माध्यमातून ते दरवाजे बनवतात, पण उघडतात ती माणसांच्या मनाची दारे. स्वभावाने साधे, बोलण्यात मितभाषी आणि नेहमी जमिनीवर पाय असलेले. युवकांसाठी ते एक प्रेरणास्थान. कमी वयात मोठी झेप घेत प्रामाणिकपणा, निष्ठा आणि परिश्रमाने आपलं विशाल नाव खऱ्या अर्थाने सिद्ध केलं आहे. Akole 9 न्यूज परिवाराकडून विशाल भाऊ कोटकर यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. आपले जीवन यश, आरोग्य, सुख, समृद्धी आणि नवे टप्पे गाठणाऱ्या उंच भरारीने भरलेलं असो. शतायुषी सदा विजयशाली व्हा.
ग्रामीण तरुणांसाठी सुवर्ण संधी. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, अकोले नर्सिंग कॉलेजमध्ये प्रवेश सुरू. विद्यार्थी व विद्यार्थिनी यांना आरोग्य क्षेत्रात करिअर घडवण्याची उत्तम संधी. कमी खर्चात उत्कृष्ट शिक्षण, 100% नोकरीची हमी आणि अनुभवी मार्गदर्शन. ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी एक सुवर्णद्वार आहे. GNM कोर्ससाठी प्रवेश सुरू. जागा मर्यादित. मोफत मार्गदर्शन, उत्तम हॉस्पिटल सुविधा, मुलींना वसतिगृह, नोकरीची हमी. वेळ घालवू नका, आजच संपर्क करा. 9420856016, 9309145909 आणि 9623927177.
पहिला विश्वास, शेवटची आशा. हरिश्चंद्र multi specialist hospital, Akole. सर्पदंश व इतर विषबाधा, डायलिसिस, लॅबवर ब्लड स्टोरेज, रक्तसाठा, स्त्रीरोग, बालरोग, 24 तास सेवा, स्वच्छ व सुसज्ज सुविधा, कॅशलेस उपचार, महात्मा ज्योतिबा फुले योजना अंतर्गत रुग्णसेवा. Doctor M. K. Bhandkoli, doctor सौ ज्योती भांडकोळी. GNM कॉलेजचे ॲडमिशन सुरू. हरिश्चंद्र मेडिकल फाउंडेशन, आरोग्य सेवेची सुरुवात इथूनच. हरिश्चंद्र हॉस्पिटल, जीव वाचवण्याचं ठिकाण. संपर्क 9226526016.